खूपच फायदा आहे मला त्याचा. माझ्या पायाचा प्रॉब्लेम होता. पण त्याच्यानंतर आता माझी कन्सिस्टन्सी वाढली आहे आणि योगामुळे इतका फरक पडलाय आणि बाकीही काही छोटे-मोठे त्र त्रास होते तेही कमी झालेले आहेत.
हं, हं.
खूपच अ, फरक वाटतोय. वेट लॉस आहे, इंच लॉस आहे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक मेंटल पीस मिळतो इथं.
हं, हं, हं.
म्हणजे मला लहान-सहान गोष्टींवरनं रडायला यायचं किंवा एखाद्याच गोष्टीमध्ये मी स्टक व्हायची.
हं, हं, हं.
ह्या ह्या दोन महिन्यामध्ये मला फारसं तेवढं काही जाणवलेलं नाही की मी एखाद्या ठिकाणी स्टक झाले. आणि मायग्रेनचा त्रास एक भयंकर होता.
हं, हं.
दोन महिन्यात माझं डोकं दुखलेलं नाहीये. अ, झोपेची क्वालिटी सुधारल्या. वजन माझं एक किलो कमी झाले.
ॲक्च्युली जेव्हा क्लास जॉईन केला तेव्हा मला असं वाटत नव्हतं की मी तीन सुद्धा सूर्यनमस्कार नीट करू शकेल, पण आता मी पंधरा सूर्यनमस्कार करायला लागले. इंच लॉस झालेला आहे आणि तो मला जाणवतोय, कारण मला साडी नेसल्यावर खूप असं अनइझी व्हायचं, ते आता होत नाहीये पहिल्यासारखं म्हणजे. आणि ते सरांचं जे ब्रीद वाक्य आहे करके देखो, ते डोक्यात ठेवूनच मी हळूहळू सूर्यनमस्कार वाढवले आहेत.